ए तिकडून नाही, तिकडून नाही, चल.
झालं. ए चल चल, झालं बास, बंद झालं आता. पप्पा मारले, नको एकटं जाऊ, चाललं एकटाच. ए वेदू बघ इथं वन टू थ्री बघ.
वर नको जाऊ बाळा, पडणार तू खाली पडतंय.
पडतंय बब्बी. बस ना, बसू.
त्याला बस. मार उडी, उडी तू मार, तू मार, तू मार, तू मार, तू मार.
तुम्ही नका जावा तिथं, हाय वजन नाही घेत ते. ए बाळा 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 इकडे.
उडी मार, उडी मार. काय लागत लागत अशी होत.
वेदू पट, वेदू उठ रे. अयो अयो.
पडतंय आता. चल इकडे उडी मार, चल ये,
ऐ ऐ ऐ
चल उडी मार, चल हे उडी मारते चला.
भाऊ, ए भाऊ, पडलं पडलं.
वेदू पडतंय.
चल बलून बलून फुल बॉल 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 मध्ये जा. चल बॉल, हा चल चल बॉल्स मध्ये चल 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 चल. हम्म दहा मिनिटं बोल. जा जा आतमध्ये, तिकडं खेळ तिकडं.
बाहेर नाही टाकायचं
वेदू
वेदू, बाहेर नाही टाकायचं. तिकडं मार, तिकडं मार. ते बॉल आण रे वेदू, ते बॉल आण जा.
जा जा, काय नाही होत, नाही काय होत, जा.
तू आण, तो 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 ऑरेंज आण जा, नाही पडत जा, जा आण ना, जा बघ.
ए ए, ए उंदीर मामा, उंदीर मामा.
चल वर, पुढे पुढे चल.
ओय नको वय ग.
चल. आता इथं करायचा, इकडं पाय द्यायचा, इकडं पाय द्यायचा. चल पाहू.
बाय वेदू, इकडं बघ.
बॉक्सिंग कर, बॉक्सिंग बॉक्सिंग कर कर डिशम डिशम कर. बघ ते आलं ते आलं.
पहिलं डिशम कर, डिशम.
डिशम कर पहिले.
त्याला घसरगुंडीत काय इथं लागला.
तिथं जरा नाही लागत. चल सोडू का?
हा,
पडशील त्याच्यावर.
इकडून जा, इथून जा, इथून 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 जा, जा इथून चल.
नाही चढणार. सगळं कोणत्या
बॉक्सिंग खेळ, बॉक्सिंग जा.
पहिलं बॉक्सिंग खेळायचं. मी पण खेळू का? अ, इथे इथं बॉक्सिंग बॉक्सिंग
अ तिकडे ती बॉक्सिंग, अ तिकडे तिकडे ते गोलवर द्या ना, त्या गोलवर.
नको म्हणते इथं, नको म्हणते.
इथं पण घसरगुंडी आहे, इथं पाठवा.
इथे ये बाळा, इथे इथे इथे.
या घसरगुंडीवर ये. हा,
सोडू का? सोडू का? घसरगुंडी नाही, लॉंग करायचं इथे.
नको लांब कळायचं. अरे आले आले
ये इकडे, ये, चल इकडे. वर ये.
वर काय?
इथं चढतो का? चढ चढ, कोण पण चढते. ये. झोप. वर चल, वर चल आता, झोप काय.
ओ वर तुमची हाईट नाही होय.
चल दादा बरोबर. इकडे.
ए, ए, वेदू
चल.
सोडू का तुला?
या या वेदू. अयो
पडताय त्याच्यावर नको येऊ. चल. आवडत नाही.
पडला. वा
नीट बस. सोडू का?
आलं डुंग. कुठे गेलता? वर उतर बस चला.
परत नेऊ वर.
नकोय
टोचतंय पायाला, टोचतंय.
नाही टोचत पडशीन.
ये वर ये, चल ये वर,
ए पडून पोरग
ये वर,
वेदू.
ये वर, ये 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 ये. आला वेदू, आला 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 वेदू, आला आला आला. बाय. गेला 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 गेला.
कोण आलंय? ए पोला
इकडे ये बाळा.
सावकाशा. वेदू डिंगडिंग डिंगडिंग डिंगडिंग. वेदांश
त्यात बस तुझा, त्यात बस. तो त्यात गोल मध्ये, त्या गोल मध्ये बस. चल
वजन तेवढं घेते का तुमचं?
घे, चल चल चल, त्या गोल मध्ये बस जा.
या ना नको नको हो.
चल काय नाही, त्या गोल मध्ये बस जा.
ती बोंबलायची तिकडून.
मम्मीला दाखव, मम्मीला तिकडून काय ना तिकडून.
वेदू वेदू, ए ए कुठं आहे तू? ए वेदू, हळू हळू. वेदू वेदू बाय. हो त्याला बघा तिकडे, तुम्ही नका जाऊ. वजन बघा तिथं. डुबुक.
मम्मा दारू
हे बाब्या बाब्या बाहेर नाही टाकायचं, इकडे टाक, वर वर टाक, वर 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 वर. डुबुक, अय्यो डुबुक.
तिकडं बोला ना तिकडं जा बॉल तिकडं तो तिकडं तो
तिकडचे तिकडचे आण ना, पिंक पिंक पिंक. हा आता बघ तिथं पिंक आहे, रेड आहे, सगळ्यां जाण जा पळत.
बाहेर टाकते
बाहेर नाही टाकायचे, ते मारतात आपल्याला. तिथं टाक, ह्याला मारायचा. अयो बघ त्या बॉलला मार, त्या बॉलला मार, तिकडे मार. ए, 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 ए. हा इकडं नाही, इकडं नाही, चल बाहेर तू.
तिकडं वेदू तिकडं मार बॉल.
जा तिकडचे बॉल, सगळे बॉल, सगळे बॉल. हा पिंक, ग्रीन, कोणते कोणते ऑरेंज. जा ना खाली पड, खाली पड, खाली बसून. कोणता आहे तो कलर? Orange colour. खाली बस ना, खाली बस, बॉल मध्ये बस, बस बॉल मध्ये.